आज कळंबोलीतील प्रभाग नंबर दहा याच्यामधून शरद प्रतिभाशाली प्रतिष्ठान याच्या सदस्या आणि मार्गदर्शक कार्यकारिणी सदस्य शीतलताई माळवे या प्रभाग क्रमांक दहामधून शेट्टी या चिन्हावरती उभ्या आहेत. आज निवडणूक सुरू झाल्यापासून, आचारसंहिता जाहीर झाल्यापासून या प्रभागामध्ये फिरत असताना आणि जनतेचा कल घेत असताना शीतलताई माळवे हे नाव अगदी चर्चेत येतंय. त्याचं कारण एवढंच की जनसामान्य आणि सामान्य जनतेतून आलेलं नेतृत्व, म्हणजे निवडून जर या व्यक्तीला दिलं तर कुठेही काळ्या कलरच्या काचेमधून फिरणार नाही, कुठेही ऑफिस बंद करून कुठंतरी कळंबोली सोडून कामोठे किंवा खारघरसारख्या ड्रीम सिटीजमध्ये जाऊन राहणार नाही. तर इथं निवडून आल्यानंतर आपल्या जनसामान्यामध्ये, जनतेमध्ये आणि सामान्य जनतेमध्येच राहून सामान्य जनतेचे प्रश्न सोडवणार नेतृत्व म्हणजे शीतलताई माळवे हे नाव सगळ्यांच्या माध्यमातून पुढे येतंय. अगदी थोडक्या वेळामध्ये अगदी विरोधकांनाही माहीत नव्हतं की एवढा मोठा आव्हान आपल्यासमोर उभं राहील आणि शीतलताई माळवे यांच्या चेहऱ्यातून, यांच्या माध्यमातून जे शशिकांत शिंदे साहेबांनी विश्वास ठेवला आणि या व्यक्तीला स्वतः शशिकांत शिंदे साहेबांनी या प्रभाग क्रमांक दहाचा सर्वे केल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की शीतल माळवे या राष्ट्रवादीच्या प्रदेश सचिव आहेत आणि त्या विरोधकांना कितीही मोठा विरोधक असला तर एक आव्हान उभं करू शकतात आणि साहेबांनी त्यांना तिकीट जाहीर केली. आज या प्रभागामध्ये पाणी, रोड, गटर ह्याच समस्या घेऊन, वीज ह्या समस्या घेऊन विरोधक आप ज इलेक्शनला सामोरं जात आहेत. मागच्या दोन हजार सतराच्या इलेक्शनला त्याच समस्या, इथून पुढं परत दोन हजार सव्वीसमध्ये आल्यानंतर त्याच समस्यांना ते समोर जात आहेत. मग मागच्या आठ वर्षामध्ये त्यांनी केलं काय? त्यांनी ट्रिप केल्या, ते कुठं फिरायला गेले का, जनतेच्या दिलेल्या मतांवरती त्यांनी मजा केली, ह्या ह्या हा पण प्रश्नचिन्ह निर्माण होतो. इथून पुढं एक मेंढपाळाची लेक, धनगर समाजातली, शेतकरी कुटुंबातली, सामान्य कुटुंबातनं आलेली मुलगी आज या कळंबोलीमध्ये प्रभाग क्रमांक दहामध्ये जनतेच्या सेवेसाठी उभी राहते. जनतेनं या गरीब सामान्य कुटुंबातल्या आलेल्या नेतृत्वाच्या पाठी उभं राहावं. एकच त्यांचे काम करण्याची पद्धत बघितल्यानंतर लक्षात येतं, कुणाचाही हॉस्पिटलचा विषय असो ती व्यक्ती अहोरात्री त्यासाठी उभं राहील, कुठल्याही मुलाचा शिक्षणाचा विषय असो त्यासाठी ती उभे राहील, कुठल्याही स्त्रीचा विषय असो त्या स्त्रीपाठी ती खंबीरपणे उभे राहील आणि जनतेनं त्यांच्या पाठी उभं राहावं. तुम्हाला एकच सांग सांगू इच्छितो की सामान्य माणसाचा आवाज या पनवेल महानगरपालिकेमध्ये गेला पाहिजे, तरच आपल्या सामान्य माणसाला न्याय भेटेल. नाहीतर तुम्ही जर आज पैसे घेऊन मतदान केलं, तुम्ही जर पाकिटं घेऊन मतदान केलं तर पाच वर्षाचा हिशोब केल्यानंतर तुमच्या पर डे एका माणसाचा पर डेचं होतं दोन दोन रुपये. तुम्ही जर दोन रुपये एवढी तुमची किंमत असेल, दोन रुपये एवढी किंमत जर विरो सत्ताधारी तुमचे करत असतील तर त्याचा काही फायदा नाही. तुम्ही जनतेने ही निवडणूक हातात घेतली पाहिजे. जनतेने ही निवडणूक हातात घेऊन सामान्य कार्यकर्त्यांना, सामान्य नेतृत्वाला पुढे आणलं पाहिजे आणि आपल्या प्रभागाचा विकास केला पाहिजे. शीतलताई माळवे ह्या निवडून आल्यानंतर शशिकांत शिंदे साहेबांच्या माध्यमातून आज या प्रभाग क्रमांक दहा मध्ये कुठेही गार्डन नाही, कुठेही सुशोभीकरण नाही. पहिला जर मुद्दा कोणता असेल तर सुशोभीकरणाचा असेल. तुम्ही घरामध्ये आल्यानंतर, थकून घरी आल्यानंतर, जेवल्यानंतर तुम्हाला शतपावली करण्यासाठी घरातून बाहेर या यावंच लागेल असा प्रभाग शीतलताईंच्या माध्यमातून केला जाईल. पाण्याची समस्या ही अनेक वर्षापासून आहे. पंचवीस तीस वर्ष झाल्या बिल्डिंगला गंजलेल्या लोखंडी लाईन आहेत, त्या बदलण्याचा प्रस्ताव हा बिल्डिंग बनत असतानाच तयार असतो की पंचवीस तीस वर्षानंतर रिडेव्हलपमेंट किंवा काही त्याच्यामध्ये बदल होऊ शकतात. ते बदल सत्ताधाऱ्यांना करायचे नाहीत, ते बदल शीतलताईंच्या माध्यमातून केले जातील. रस्त्याचा विषय असेल, रस्ते पण व्यवस्थित केले जातील. ड्रेन सिस्टमचा विषय असेल, ड्रेन सिस्टमवर पण काम केलं जाईल. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा, आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती शिकला पाहिजे, शिक्षण घेतलं पाहिजे. यासाठी स्कॉलरशिप कशी मिळवलं जाईल. इथं माथाडी कामगार राहतो, माथाडी कामगाराचा पूर्वीचा पगार पगार होता पस्तीस चाळीस हजार रुपये. तो सरकार बदललं, दोन हजार चौदाला एक मोठी लाट आली आणि त्या लाटेमध्ये आजचे दिन आएंगे, आजचे दिन आएंगे, आणि आमचा गरीब माणूस आजचे दिन कुठं आहेत कुठे आहेत याचाच विचार करत बसलेला आहे. आज संधी आहे, तुम्ही या एक ठिणगी पेटवा आणि त्या ठिणगीची मशाल झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही सामान्य माणसाला निवडून द्या, सामान्य महाविकास आघाडीला निवडून द्या. निश्चितपणे जो पगार माथाडी कामगाराचा पस्तीस हजार होता तो आज पंधरा हजार आणि वीस हजारावर आलेला आहे. आपला माथाडी कामगार कुठेही लोका मुलांचं शिक्षण करू शकत नाहीये. मा घरातल्या दोन दोन तीन तीन माणसांना कामाला जावं लागतंय, त्यावेळेला घर चालतंय. तर विचारपूर्वक मतदान करा. माथाडी कामगारांच्या मुलांसाठी शैक्षणिक काय मदत करता येईल याच्यावरती मायक्रो लेवलला जाऊन शीतलताई विचार करतील आणि त्याची ब्ल्यू प्रिंट आपण निवडणूक झाल्यानंतर आणू. निवडून आलो तरी जनतेसाठी, निवडून नाही आलो तरी जनतेसाठी काम करण्याची इच्छा असणारी व्यक्ती म्हणजे शीतलताई माळवे. त्यामुळे तुम्हाला निश्चितपणे पंधरा तारखेला शिट्टी समोरचं बटन दाबून शीतलताईंना निवडून द्यायचंच आहे आणि एक क्रांती घडवायची आहे, एक विकास घडवण्यासाठी या नेतृत्वाला महापालिकेमध्ये संधी द्यायची आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. शाहू फुले आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार या समाजामध्ये पेरला गेला पाहिजे, यासाठी एकच विचार आणि एकच व्यक्ती पुढे येऊ शकतो, ते म्हणजे शीतलताई माळवे. जय हिंद, जय महाराष्ट्र.